खूप दिवसांनी आपला ब्लॉग येतो, तर आजच्या ब्लॉगमध्ये आपण राजची रंगपंचमी बघणार आहोत. राज स्कूलमध्ये गेल्यानंतर कसा अवतार झालेला होता राजचा. आणि हे बघू शकतो, तिथे बलून्स आहेत, त्यामध्ये कलरचं रंगाचं पाणी वगैरे भरलेलं आहे आणि साधं पाणी पण भरलेलं आहे राजने याच्यामध्ये.
कुठे चालला? हं? कुठे चाललास? पिचकारी आणायला चालला तू? कुठे
असं खेळायला चाललं.
कलर खेळायला जायचंय काय? आज रंगपंचमी आहे. रंगपंचमी आहे. दाखव तुझे कलर. वा, पिंक पिंक कलर आहे. स्कूल मॅडमनी बोलवले स्कूलमध्ये कलर घेऊन तुला. Bye bye, take care. लवकर या, आपण दोघं कलर खेळू हा तू आल्यानंतर.
इकडे बघू शकतो तर राज आलेला आहे स्कूलमधून. तर बघू शकतो तर राजला साधाच ड्रेस घातलेला होता, तर टी शर्ट आणि पॅन्टचा पूर्ण असा रंग चेंज झालेला आहे आणि राजच्या पूर्ण डोक्यामध्ये पण कलर गेलेला आहे. तर खूप उशीर झाला राजला पण यायला कलर खेळून. तर बघू शकतो असा लुक झालेला होता राजचा आज रंगपंचमी खेळून. तर मी काही यावर्षी रंगपंचमी वगैरे खेळलेली नाही आहे, पण राजने मस्त असे एन्जॉय केलेलं आहे स्कूलमध्ये त्याच्या आणि त्याच्या फ्रेंडनी वगैरे पण लावलेलं होतं त्याला जेव्हा आम्ही खालून येत होतो तेव्हा. तर घरी आल्यानंतर पण त्याला आंघोळ वगैरे कर बोलली, तर तो बोलत होता, मम्मा मला आणखीन कलर खेळायचं आहे. तर थोड्या वेळ घरी पण एन्जॉय केलं त्यांनी, स्वतःचं स्वतःवरती कलर वगैरे मारून घेतलेला आहे. तर इथे बघू शकतो ते बंदूकची पिचकारी यावर्षी त्याला नवीन घेतलेली होती, गेल्या वर्षीची वेगळीच पिचकारी होती. तर हे बंदूकची पिचकारी होती, त्याला खूप मज्जा येत होती, खूप एन्जॉय करत होतं, कारण त्याला बंदूक वगैरे असं खूप आवडतात. तुम्ही बघू शकतो त्याचं कशी स्टाईल आहे बंदूक पकडण्याची आणि हे रंग वगैरे खेळण्याची. तर तो घरी आल्यानंतर पण बोलला, थोडंसं खेळायचं आहे मला, कलरचं पाणी वगैरे बनवून द्या. तर इथे आणखीन थोडंसं कलरचं म्हणजे पाणी वगैरे करून दिलं राजला. तर इथे मस्त अशी राजची आंघोळ झालेली आहे. तर आणखीन त्याचा रंग खेळायचं वगैरे काही वेळ गेलेलंच नव्हतं. तर इथे बलून्स होते, त्यामध्ये कलरचं पाणी वगैरे भरून घेतलेलं आहे आणि काही साधं पाणी पण. तर असे बलून्स घेऊन तो परत खेळायला निघालेला होता. तर त्याची काही रंगपंचमी संपतच नव्हती आज. तर आंघोळ झाल्यानंतर पण परत तो हट्ट करत होता, कारण गल्लीमध्ये जे लहान मुलं वगैरे आहेत ते खूप वेळ ते एन्जॉय करत होते, कारण खाली सॉन्ग वगैरे लावलेलं होतं आणि डान्स वगैरे करत होते. तर याला पण तिथे डान्स करायचा होता आणि कलर पण खेळायचा होता, त्यामुळे तो परत होता परत मम्मा जाऊ का म्हणून. पण डोक्यातलाच ऑलरेडी त्याच्या कलर शॅम्पू लावूनही निघालेला नव्हता, इतका कलर खेळला राज.